मंडळी नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. शेती हा विषय असा आहे की तो सर्वांशी निगडीत आहे आणि या विषयाला धरूनच जळगावमध्ये खानदेश कृषी संस्कृती महोत्सव सुरू झालेला आहे. या महोत्सवामध्ये प्रथमच शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या पशुधनाला सहभागी करण्यात आलेला आहे. या महोत्सवाचं नियोजन, उद्देश, संकल्पना याबाबत आज आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी minal karanwal मॅडम. मॅडम नमस्कार, मोठी रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आत्तापर्यंत जी कृषी प्रदर्शनं झाली त्यामध्ये जळगावला बऱ्याच वेळेला पशुधन हा शेतीशी महत्त्वाचा घटक जरी असला तरी त्याला जोडलं गेलं नाही. यावेळेला प्रथमच आपण पशुधनाला जोडून घेतलेलं आहे. तर नेमकं यामागचा विषय काय आहे वा?
नाही, जळगाव जसं तुम्ही म्हणाले कृषी प्रधान जिल्हा आहे, पण कृषीबद्दल जेव्हा जेव्हा आमचे पंतप्रधानही बोलतात तेव्हा सांगतात की डबलिंग फार्मर्स इन्कम, जर एखादा शेतकऱ्यांची उत्पन्न दुप्पट करायची असेल तर तो एकटा पिकामुळे नाही होणार, त्याच्यात पशुधनाचा खूप मोठा वाटा असतो. पशुधनापासून बनलेला डेअरी खूप मोठा सहकार्य करू शकतात. त्यामुळं आपण कृषी, पशु, मत्स्य हे तिन्ही गोष्टीचा समन्वय करून ह्या प्रदर्शनीचं आयोजन केलं, कारण की त्याचा मागचा हेतू हे होतं की जळगावच्या शहरातले सुद्धा जे माणसं इथे येतात त्यांचं मुलांमध्ये याची आवड एक निर्माण व्हावी की बाबा फक्त इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक किंवा कलेक्टर हेच का बनायचं, कृषी पशुमध्ये सुद्धा खूप मोठा एक्सपोजर आता आलेला आहे. त्यात सुद्धा काही मुलं आमच्या गावाचे, जसं मगाशी आमचे पालकमंत्री महोदय इथे भाषणात सुद्धा म्हटले की ड्रॅगन फ्रूट लावल्यावर साडेतीन लाख ते चार लाख रुपये प्रॉफिट एवढं एखादा शेतकऱ्यांना मिळू शकते वर्षातून, तेवढी टी सी एसची सुरुवातीची नोकरी असते. आणि त्यात तुम्हाला मुंबईला जाऊन भाडं देणे, ट्रॅफिकमध्ये राहणे, पोल्युशनमध्ये राहणे, शेवटी इथे तुम्ही गावात राहिले, स्वतंत्र घरात राहणार, आईबाबांकडे राहणार आणि तेवढंच कमवणार आणि बहुतेक जास्त सेव्ह करणार साडेतीन चार लाखांपैकी. म्हणून शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की मुलांना सुद्धा शेती शिकवा. आमचे शेतकरी बांधव काय सांगतात, मॅडम आम्हाला एवढा त्रास झालाय, शेती आम्ही मुलांना शिकवत नाही. काय काय काही शेतकरी एवढे चांगले स्वतःही चांगला करतात आणि मुलांनाही शिकवतात. आणि तसं जास्त ज्यांचे आईवडील शेतकरी नाही सुद्धा आहे पण जमीन आहे, जागा आहे, त्यांनी सुद्धा मुलांची आवड याच्यात निर्माण करावी. बाकी शेवटी मुलांचा निर्णय करायचा किंवा नाही.
मॅडम, आत्ता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, लगेच महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि लगेच एक पंधरा सोळा दिवसामध्ये आपण एवढं सगळं जे नियोजन केलं, तर त्यामागची
त्याची संकल्पना अशी की आमचे आदरणीय जिल्हाधिकारी आदरणीय रोहन गोगे सर त्यांनी डी पी सीची बैठक घेतली, तर त्यात त्यांना लक्षात आलं की पशु प्रदर्शन याच्यासाठी बारा हजार रुपये टोकन मागच्या तीन चार वर्षापासून डी पी सीमध्ये ठेवले होते. त्यांनी असं विचारलं की बारा हजारामध्ये काय होते, तर आम्ही सुद्धा सांगितलं की सर आपण काय घेत नाही, साधे पॅम्फलेट वगैरे आपण वाटून देतो पशुपालकांमध्ये. मग ते थोडंसं त्यांना पशु कृषी याच्यामध्ये फार डीप आवड आहे, ज्ञानी आहे तेवढं, तर त्यांनी आमची मीटिंग बोलवली आणि त्यांनी सांगितलं की बाबा एक एकत्रित समन्वय म्हणून इव्हेंट करायचं आहे. त्याचं त्यांनी पत्र काढलं, मला त्याचं अध्यक्ष केलं, आमचे P D D R D A Shri Lokhande साहेबांना सचिव केलं आणि सांगितलं एकत्रित मिळून पाच सहा विभागाचा मिळून तुम्ही एक प्रदर्शनी छान लावा आणि अशी लावा की दरवर्षी ही प्रथा जळगावमध्ये स्थापित झाली पाहिजे.
खूप सुंदर आणि चांगली संकल्पना आपण आता रुजवली आहे, जळगावकर ते नक्कीच पुढे नेतील. मॅडम, या यामध्ये मला असं बघायला मिळालं की मी स्थानिक असून सुद्धा जळगाव जिल्ह्यातले बरेच पशु जे आहेत ते बाहेर शर्यतीमध्ये जातात आणि ते जळगावकरांनाच माहिती नाही.
बरोबर आहे. तर इथे जसं आपण गायांना आणलाय, कुकुट इथे आलेले आहे, छोटे जनावरही येणार आहे. मला वाटते की जनावरांची जाणीव आमच्या मुलांसाठी, शहरातले माणसांसाठी यामुळे इम्पॉर्टंट आहे, कारण की त्यांना फक्त पॅकेटामधला दूध दिसतो, पण त्याचा मागे नेमकी काय मेहनत आहे आणि काय व्हेरायटी सुद्धा आहे. म्हणजे दुधाचा एक प्रकार नाही, गायाचा एक प्रकार नाही, किंवा बाकी जनावरही दूध देतात त्याचाही काय एक प्रकार नाही. मग त्यांना ती माहीत राहणे आणि तशी डिमांड ते मग माहीत रा झाल्यावर करणार ते पण महत्त्वाचं आहे. म्हणजे मी सुद्धा शहरात राहिलेली आहे आयुष्यभर, आम्ही फक्त त्या मदर डे किंवा अमूलचा पॅकेट खरेदी करून आणायचो आणि ते घ्यायचो, पण नेमकं त्याचा मागे काय आहे, कुठले अजून ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल आहे, काय नाही आहे, हे जाणीव असणे म्हणजे तुम्ही त्याचं काय करणार नेमकं तो दुसरे प्रश्न आहे. पण जाणीव असते सुद्धा आम्ही भारतात राहतो, भारतामध्ये आमच्या जिल्ह्यांमध्ये माझ्या गावाकडे काय काय चाललं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आजचे मुलं मी असं म्हणत नाही की सोशल मीडिया वाईट आहे, पण तुमच्या संस्कृतीबद्दल जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याचं कुठेतरी नुकसान पंधरा वीस वर्षानंतर तुम्हाला समाजाला होणार. तर तुम्ही जर त्याचं जपन करून नाही ठेवणार तर तुम्हाला नंतर दिसेल त्याचं नुकसान तुमच्या जीवनावर काय आहे. उदाहरण म्हणजे आपण मिलेट म्हणतो, आज मिलेटाची एक रांगोळी सुद्धा इथे केलेली आहे आणि ज्या मुलं हे बघत आहे हा व्हिडिओला त्यांनाही सांगू इच्छिते मी की गहू आणि तांदूळ हे जास्त प्रमाणात खातात शहरातली मुलं आणि त्यांना आवडते चपाती, पण त्यांना ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा एवढं जास्त असतो की आज भारत बीपी आणि डायबिटीसची जगात कॅपिटल झालेली आहे. म्हणजे आपण राजधानी म्हणतो भारताला जेव्हा बीपी आणि डायबिटीसचा उल्लेख येते, त्याचं कारण आहे मूळ की आपण साखर, वीट, गहू आणि तांदूळ. आज जर तुम्ही मिलेटवर शिफ्ट केले, म्हणजे तुमची तुमची आजोबा पंजोबा जे खायचे म्हणजे रागी, नाचणी, बाजरा हे जर तुम्ही खात गेलो, भाकरी ज्याला मराठी भाषा म्हणतात, तर तुम्हाला त्याचा फायबर ही मिळेल आणि चांगला म्हणजे तुम्हाला ब्रेडचा जेव्हा तुम्हाला पोळी लागते त्याचीही वापर होईल. मग एक थोडासा तसं विचार सांस्कृतिक जर केला की बाबा दूध कुठली गायचा प्रकार आहे, हे आपण बाजऱ्याचा म्हणतो किंवा मिलेटचा म्हणतो, कुठले प्रकार होतात. आज आपण मातीशिवाय शेती जे गुरांसाठी इथे प्रयोग दाखवलाय हायड्रोपोनिक्सचा, म्हणजे मातीचा वापर न करता, असे भरपूर विचार इथे दाखवले गेले आणि माझी विनंती आहे मुलांना विशेष इथे ते पाहून जायचं.
मॅडम, आपण यामध्ये कृषीसोबतच बचत गट, पशुधन आणि यासोबत लोकांचे जास्तीत जास्त मत्स्य तर आहेच, लोकांनी यावं यासाठी स्थानिक आणि बाहेरच्या कलावंताचा सांस्कृतिक कार्यक्रम जो मिलाप केला, त्यामागे नेमकी भूमिका काय?
भूमिका मी तेच सांगेल की जसं अनेकच्या भाषा नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा बोलले जातात, पण नऊ प्रकारच्या भाषेत, पण वर्षानुवर्ष कुठेतरी त्यांचा वापर कमी होत गेला म्हणून ते गायब झाले. आणि मला वाटते की मूळ भाषेत जर एखाद्या गोष्टी शिकवली ना तर माणसांना जास्त समजते. तर आज त्या संस्कृतीला एक प्लॅटफॉर्म आम्ही आम्ही मिळवून दिलं की खानदेशी संस्कृती आहे, अहिराणी भाषेची संस्कृती आहे, कलावंत आहे, खानदेशी खाद्य आहे. म्हणजे मी मगाशी सांगत होती की काळे मसालेबद्दल मी कधी ऐकली नव्हती, मी उत्तर भारताची आहे, पण जेव्हा मी त्याचा वापर माझ्या वांग्याचा भरीत किंवा चिकनमध्ये करते तर एकदम जबरदस्त मसाला येतो. म्हणजे अशा गोष्टी जे बहुतेक ऑनलाईन नाही, डीमार्टवरही नाही, आमची बचत गटांची महिला घरी करतात कुठल्याही केमिकल न वापरता. आता गोट मिल्क पासून त्यांनी सोप तयार केलेला आहे, म्हणजे तुमच्या स्किनसाठी इतकं सुंदर राहील. अशा भरपूर गोष्टी तुम्हाला बचत गटाच्या स्टॉलमध्ये पाहायला मिळेल. मी परत परत एकच गोष्ट सांगते की आमची आज आता जेन झी आलेली आहे, जेन झी लेबल पडत नाही. एखाद्या प्रॉडक्टचा मागच्या लेबलमध्ये किती प्रकारचे कलर, केमिकलपेक्षा कलर कशा प्रकारचे वापरले जातात ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आमच्या बचत बचत गटाच्या प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला ते दिसणार नाही. इथे या तुम्ही ते बघाही, त्यांचे इन्ग्रेडियंट बघा, त्यांनी साधी त्यांची तयारी करून ठेवली, काय जास्त मोठा डेकोरेशन नाही, काय नाही. एक साधी संस्कृती आमची जी भारताची आपण म्हणतो, ज्याला सेलिब्रिटीचाही वापर न करता ते विकतात. आमची मुक्ताई सरसला सत्तावीस लाखाची विक्री चार दिवसात झाली. मग थोडासा शहरात राहणाऱ्या लोकांचं आव्हान आहे माझं की इथे या आणि तुमची देशी संस्कृती काय आहे त्याची जाणीव तुम्हाला राहिली पाहिजे, म्हणून इथे येऊनच.
खानदेशी संस्कृतीला देशी संस्कृतीची जोड देऊन पारंपरिक विषयाला चांगल्या पद्धतीने कसं पुढे नेता येईल या अनुषंगाने हे जे कृषी प्रदर्शन, कृषी खानदेश कृषी महोत्सव भरवलेला आहे मॅडम, त्याबद्दल आपले आणि प्रशासनाचे खूप खूप धन्यवाद आणि आभार.